या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मालेगावमधून एक मोठी बातमी समोर येते. उपमहापौरांनंतर आता महापौर सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. महापौर नसीम शेख यांनी कार्यालयात टिपू सुलतान यांचा फोटो स्वीकारल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटनांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते. हिंदुत्ववादी संघटना आणि काही नगरसेवकांच्या विरोधानंतर ही कारवाई करण्यात आली. या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असून विविध नेत्यांकडून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. मालेगावमध्ये टिपू सुलतान याच्या फोटोवरून राजकीय वाद पुन्हा पेटलाय. महापौर नसरीन शेख यांनी कार्यालयात टिपू सुलतान चा फोटो स्वीकारल्याचा हा व्हिडिओ सध्या समोर आलाय आणि त्यामुळेच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. मुंबईतून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. मुलुंड परिसरात मेट्रोच्या बांधकामादरम्यान स्लॅब कोसळून भीषण दुर्घटना घडलेली आहे. दुर्घटनेत रिक्षावर स्लॅब कोसळल्यानं एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 3 ते 4 प्रवासी जखमी झाले आहेत. LBS रोडवरील जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीजवळ दुपारी 4:30च्या सुमारास ही घटना घडली. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल, पोलीस आणि मेट्रो प्रशासनाचे अधिकारी तातडीने दाखल झाले आणि त्यानंतर मदत कार्य सुरू केलं. या घटनेमुळे बांधकामाच्या सुरक्षेच्या उपाययोजनांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. या प्रकरणी पुढील चौकशी सुरू झाली आहे. नाशिकमधून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. शहरातील शरणपूर परिसरामध्ये असलेल्या क्लासमध्ये घुसून मारहाण आणि धमकी दिल्याची घटना घडली आहे. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून झालेल्या गोंधळा प्रकरणी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 11 फेब्रुवारी रोजी नाशिकमधील शरणपूर रोडवरील फिजिक्सवाला क्लासमध्ये काही जणांनी बेकायदेशीर जमाव करून अनधिकृत प्रवेश मिळवला. या व्यक्ती स्वतःला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते असल्याचं सांगत होते, अशी माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर मॅनेजरच्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस ठाणे इथं विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. क्लासमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा तसंच शिक्षकांना 7 दिवसात राजीनामा न दिल्यास तोडफोड करण्याची धमकी दिल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
छत्रपती संभाजीनगर इथून एक खळबळजनक घटना समोर येते. भाजप आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात एका बॅगेमध्ये बंदूक आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. भेटीसाठी आलेल्या व्यक्तीनं बॅग विसरून गेल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांकडून सखोल तपास सुरू करण्यात आला. ही घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील असून भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात संशयास्पद बॅग आढळली. काल रात्री भेटीसाठी आलेल्या एका व्यक्तीनं ही बॅग कार्यालयातच विसरून दिल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि आज जेव्हा बॅगेची तपासणी केली त्यावेळेस बंदुकीसारखीच वस्तू त्यामध्ये आढळून आली. यानंतर तात्काळ पोलिसांना कळवण्यात आलं आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आमदार संजय केणेकर यांनी याबाबत सांगताना म्हटलंय की शहरातील विविध समाज घटकातील नागरिक त्यांच्या भेटीसाठी येत जात असतात. मागील काही काळात धमक्या येत असल्याचाही त्यांनी उल्लेख केलाय. मात्र अशा धमक्यांना आपण जुमानत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पोलिसांनी संबंधित वस्तू ताब्यात घेतली असून ती एअर गन सारखी दिसत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. सीसीटीव्ही फुटेज तपासून ती बॅग कोणी आणली, त्यामागचा उद्देश काय होता याचा सखोल तपास सुरू झालाय. उरणमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. उरणचे आमदार महेश वालदी यांच्या बंगल्याच्याच आवारात एका तरुणानं हातात धारदार कोयता घेऊन धिंगाणा घातल्याची ही घटना आहे. स्थानिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी तात्काळ इथे घटनास्थळी येऊन या तरुणाला ताब्यात घेतलं आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना उरण परिसरामध्ये घडली असून हा तरुण मद्यधुंद अवस्थेत बंगल्याच्या आवारात प्रवेश करताना दिसला. त्याच्या हातात धारदार कोयता असल्यामुळं जे परिसरात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिकांनी तत्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली आणि उरण पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत त्या तरुणाला ताब्यात घेतलं. या घटनेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याची माहिती मिळते. मात्र या घटनेमागचं नेमकं कारण काय, हा तरुण बंगल्याच्या आवारात कसा पोहोचला आणि त्याचा उद्देश काय होता याचा आता तपास सुरू करत आहे. मुंबईतील चर्नी रोड परिसरातील पादचारी पुलाच्या कामावरून भाजप आक्रमक झाल्याचं आज पाहायला मिळालं. 4 वर्षांपूर्वी धोकादायक पूल पाडण्यात आला, मात्र नवीन पुलाच्या उभारणीला होत असलेल्या उशिरामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. या आंदोलनामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा, स्थानिक पदाधिकारी सहभागी झाले होते. ही घटना मुंबईतल्या चर्नी रोड स्टेशन परिसरातली आहे. 4 वर्षांपूर्वी इथे असलेला धोकादायक पूल जो आहे तो पाडण्यात आला होता. त्यानंतर नवीन पुलाच्या बांधकामाला सातत्यानं काही ना काही कारणांमुळे विलंब होण्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत होता आणि त्यांच्या म्हणण्यानुसार पुलाचं जवळपास 30 ते 40% काम पूर्ण झाल्यानंतरही काम अचानक थांबवण्यात आलं. कोर्टाचे आदेश असतानाही काम रखडल्याचा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. याच पार्श्वभूमीवर गिरगावकरांनी आंदोलन केलं आणि यावेळेस लवकरात लवकर पुलाचं काम सुरू करण्याची मागणी केलेली आहे.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.